नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आपल्या पिलांना पायाखाली घेणाऱ्या माकडीनीच्या गोष्टीप्रमाणे आज सातारामध्ये चित्र पाहायला मिळालं. सातारा जिल्ह्यातील 59 शाळा बंद होणार असल्यामुळं आता या शिक्षकांचं होणार काय असा प्रश्न उपस्थित झाल्यामुळं भेदरलेल्या शिक्षकांनी आज आपल्या पिलांना अर्थात शालेय विद्यार्थ्यांना मोर्चामध्ये सहभागी करत प्रशासनासमोर गाऱ्हाणं मांडलं. विद्यार्थ्यांना वेठीस धरत शिक्षकांनी हा केलेला प्रकार कितपत योग्य या संदर्भात आता चर्चांना उधाण आलेलं आहे. माकडीनीच्या पिल्लांसारखी गोष्ट आज या मोर्चात सहभागी झालेल्या शिक्षकांनी त्या संख्येने कमी असलेल्या विद्यार्थ्यांना मोर्चात सहभागी करून केली असल्याची चर्चा आज राजधानी साताऱ्यामध्ये सुरू झालेली आहे. एकूणच या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचं संमतीपत्र या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी या संबंधित शिक्षकांनी घेतलं होतं का, या संदर्भात आता चर्चा रंगल्या आहेत. वास्तविक स्वरूपामध्ये सातारा जिल्ह्यातील 59 शाळा बंद होणार असून या संदर्भातला शासन निर्णय जारी झाला आहे. आपल्यावरती कोसळलेलं संकट हे निस्तरण्यासाठी आज ज्या माकडीनीनं आपल्या पिल्लांना पायाखाली घेऊन स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला तसाच प्रकार आज या भव्य अशा शिक्षक मोर्चामध्ये दिसून आला. या मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्व शिक्षक हे खरं तर त्यांच्या स्वतःच्या मागणींसाठी, स्वतःच्या इच्छेसाठी, स्वतःच्या नोकरीला वाचवण्यासाठी या विद्यार्थ्यांचा उपयोग करीत असल्याचं चित्र खरं तर या मोर्चामध्ये दिसून आलं. या सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये जेमतेम विद्यार्थी खरं तर सहभागी झाले होते. ज्या विद्यार्थ्यांना ज्या कुठल्या शिक्षकांनी सहभागी केलं खरं तर त्या विद्यार्थ्यांचं एक दिवसाचं झालेलं नुकसान याला जबाबदार. शिक्षणाच्या प्रवाहाबाहेर गेलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याच्या सूचना शिक्षणाधिकाऱ्यांनी केल्या आहेत. या संदर्भात पथके आज आता रवाना झाली असून शालाबाह्य विद्यार्थ्यांचा समावेश शिक्षण प्रक्रियेत करावा, यामुळे नजीकच्या शाळांमध्ये त्यांना शिक्षण घेण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात कार्यवाही सुरू असताना दुसऱ्या बाजूला शिक्षकांच्या प्रश्नासाठी माकडीनीच्या पिल्लाप्रमाणे त्याच विद्यार्थ्यांना बाहुलं बनवून या मोर्चामध्ये सहभागी करणाऱ्या शिक्षकांना अशा गुरूंचं करायचं काय असा प्रश्न आज उपस्थित झाला आहे. शाळांमध्ये पटसंख्या कमी झाल्यामुळं शिक्षकांची भरतीच होणार नाही, विद्यार्थ्यांची शाळाच बंद होणार आहे, अशा पद्धतीचं चित्र निर्माण झाल्यामुळं आज प्रत्यक्षात या विद्यार्थ्यांनाच शासनाकडं आपलं शाळा बंद करू नका असा टाहो फोडतानाचं चित्र जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर दिसून आलं. या सातारा जिल्ह्यातील एका शालेय विद्यार्थिनीनं आपलं मनोगत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर व्यक्त करत प्रशासनाकडं आपलं लक्ष वेधलेलं आहे.
असून मी आता दहावीत शिकते. माझं नाव श्रावणी बाजीराव यादव आहे. 15 मार्च 2024चा निर्णय रद्द करावा. आमच्या गावातील शाळा बंद करू नयेत. आम्हा मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा शासनाला कोणताही अधिकार नाही आणि आम्हाला सर्व विषयांना शिक्षक मिळावेत. हा शासनाला आमचा सर्व मुलांकडून कळकळीची विनंती आहे.